माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हे फूल करायला शिकणार आहोत कमळाचं. त्यासाठी लागणारे मोती पांढरे आणि लाल घेतलेले आहे, दोन्हीही 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. सुई ही 7 नंबरची आहे आणि यामध्ये टुंगूस धागा जो आपण घेतला होता तो ओवून घेतलेला आहे आणि शेवटी गाठी बांधलेली आहे याला. तर आता आपण हे तयार करायला सुरुवात करू. Step by step आपण सगळं करणार आहे. सुरुवातीला ह्या मोत्याला इथे दोरा असा बांधून घेतलेला आहे आणि दुसरी गाठी त्याला बांधून घेऊ. आणि आता आपण पुढे काय करायचं ते पाहू. सुरुवातीला 7 मोती घेतलेले आहे, लाल, 2 पांढरे आणि 5 लाल. आता हे जे मोती आहे, आता थोडंसं लक्ष द्या, थोडंसं तर या मोत्यातून आपण दोरा या मोत्याला बाजूला करायचं आणि या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर 3 लाल मोती आणि 2 पांढरे मोती घ्यायचे आहे. 3 लाल मोती, 2 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्याच्या वरचा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आता इथे 5 लाल मोती घ्यायचे आहे. 5 लाल मोती घेतलेले आहे आणि हा जो वरचा मोती आहे एक, याला आपण बांधलं होतं दोऱ्यानी, त्याच्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. तर ही आपली आता पाकळ्या, 2 पाकळ्या तयार झाल्या. आता 5 मोती घेतलेले आहे, 3 लाल, 2 पांढरे आणि हा जो मधला मोती आहे, म्हणजे थोडक्यात काय झालं, हे 5 मोती घेतले होते तर त्यातला मधला मोती आहे, त्या मधल्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर 2 पांढरे मोती आणि 3 लाल मोती घेतले. तर परत इथे जे आहे 1 2 3 4 5, तो जो मधला मोती आहे बरोबर सेंटरचा, त्याच्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे.
आता आपण इथे परत 5 लाल मोती घेतलेले आहे. या मोत्याला थोडंसं बाजूला करायचं आणि जो पुढचा मोती आहे, हा जो मोती आहे त्याच्या पुढचा, त्याच्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे 3 लाल आणि 2 पांढरे मोती घ्यायचे. 3 लाल आणि 2 पांढरे मोती घेतले आणि परत हा हे जे 5 मोती आहेत त्याच्यातला सेंटर जो आहे त्या सेंटरमधून आपल्याला या मधल्या मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर आता इथे आपण 5 लाल मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून म्हणजे पांढऱ्याच्या वरचा जो मोती आहे एक लाल मोती, त्याच्यातून दोरा काढून घेतला आहे. 3 लाल मोती, 2 पांढरे मोती घेतलेले आहे. आणि परत ह्या सेंटर जो आहे थोडक्यात 1 2 3 4 5 या सेंटरच्या मोत्यातूनच आपल्याला या मोत्यातून इथून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 पांढरे, 3 लाल आणि या मोत्यातून आता वरच्या दिशेने सगळ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे आपल्याला. पहिले आपण या 3 मोत्यातून दोरा काढून घेऊ. इथे आपण 2 पांढरे आणि 3 लाल घेतलेले आहे. या तिन्ही लाल मोत्यातून दोरा वरती काढून घेतला आहे. त्यानंतर हे जे 2 मोती आहेत त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता यानंतर हा जो या लाल मोत्यातून नाही, या पुढच्या लाल मोत्यातून आपण दोरा या मोत्याला सोडून द्यायचं आणि या मोत्यातून पुढच्या मोत्यातून नंबर 2चा मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. या टाईपमध्ये म्हणजे आता आपल्याला इकडून इकडे जायचं आहे. तर आता 1 2 3 4 5 6 हे सहाही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. तर तुम्ही हे साही मोती आहे 1 2 3 4 5 6 या साही मोत्यातून दोरा काढून घ्या. पहिले या 3 मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आता पुढचे जे साही मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतलेले आहे आणि आता हा पांढरा मोती सोडला, त्याच्यावरचा जो मोती आहे या दोन्ही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर थोडंसं आता याच्याकडे लक्ष द्यायचं आहे थोडं, की आपल्याला या तिन्ही मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर 1 2 3 पहिले या 3 मोत्यातून दोरा काढून घेऊ आपण.
या 3 मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर 1 2 3 या 3 मोत्यातून दोरा काढायचा आपल्याला. या पुढच्या 3 मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. थोडक्यात काय आलं, या 3 मोत्यातून इथून साईडने घेऊन इथून इथे या मोत्यातून, आणि त्यानंतर आता आपण 3 लाल मोती आणि 2 पांढऱ्या मोती घेणार आहोत. 3 लाल मोती 2 पांढरे मोती घेतले आहे. परत आता हे 5 मोती आहेत इथे, 1 2 3 4 5, तर सेंटरच्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता 2 पांढरे आणि 3 लाल मोती घेतले आहे. परत 1 2 3 4 5, तर त्याचा सेंटरचा जो मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढायचा आहे. आता इथे आपण 5 लाल मोती घेतलेले आहे. वरचा जो हा जो मोती आहे, मोती चौथा 5 नंबरचा, त्याला बाजूला केलं आणि हा जो 4 नंबरचा मोती आहे तर त्याच्यातून दोरा आपण काढून घेणार. थोडक्यात काय आलं, या मोत्यातून पाची मोत्यातून काढले होते, या मोत्याला बाजूला केलं, या मोत्यातूनच आपण 4 नंबरच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आता 3 लाल मोती आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहे. आणि आता परत हा जो मोती आहे या मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा या डायरेक्शननी काढून घ्यायचा आहे. आता 5 लाल मोती घेतले इथे, या मोत्यातून दोरा आपण कसा आहे, 2 पांढरे मोती आहे त्याच्यावरचा जो लाल मोती आहे त्याच्यातूनच फक्त दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता परत 3 लाल मोती 2 पांढरे मोती घेतलेले आहे. आणि त्यानंतर आता परत हे जे 1 2 3 4 5 हा सेंटरचा मोती आहे त्याच्यातून दोरा आपण काढणार आहोत आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण 2 पांढरे आणि 3 लाल मोती घेतलेले आहे आणि परत सेंटर हे जे 2 पांढरे आणि 3 लाल आहे तर त्यातला सेंटरचा जो मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे जे आहे थोडक्यात काय इथून ॲक्च्युली इथेच 1 2 3 4 5 या पाचही मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा. हा इथे वेगळा घ्यायची गरज नाही, तर या पाचही मोत्यातून दोरा आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे आहे 2 मोती त्याच्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे. या पाचही मोत्यातून आपण ह्या पुढच्या 2 मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आता त्यानंतर मघाशी जसं पहिले केलं होतं आपण की हा मोती राहू दिला आणि या मोत्यातून पहिले या मोत्यातून दोरा काढून घेतला आपण. हे थोडंसं वेगळं आहे याच्यात. आणि त्यानंतर मग 1 2 3 4 5 6 सहाही मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे. पहिल्या 3 मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आता राहिलेले पुढचे 3 मोती आहेत त्याच्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. या पुढच्या 3 मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण 5 लाल मोती घेणार आहोत. 5 लाल मोती घेतलेले आहे आणि या पांढऱ्या मोत्याच्या वरचा मोती आहे, या 2 मोत्यातून तर पहिले आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या आता आपली कलाकृती पूर्ण झाली आहे, आपण आतमध्ये ओवून घेणार आहे. तर पहिले 2 मोत्यातून दोरा काढला, पुढच्या मोत्यातून दोरा काढू आपण, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढू, त्यानंतर हे जे 2 पांढरे मोती आहे पुढचे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता आतमध्ये ओवून घ्यायचा दोरा आणि दोरा कट करायचा आहे. अशा रीतीने आपलं हे कमळाचं फूल तयार झालेलं आहे. अजून काही तयार केलेले आहेत मी, वेगवेगळ्या रंगाचे तयार केले तर चांगले दिसतात ते. आपल्याला जर हे कमळाचं फूल आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.